नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपलं चॅनल विद्यार्थीनामावरती. आणि आता डिस्कशन आपण करणार आहोत. आज सर्वांना माहिती आहे की डायरेक्ट सेकंड इयर डिप्लोमा पॉलिटेक्निकच्या कोर्सेससाठी जे बारावीनंतर तुम्ही ॲडमिशन घेता त्या कोर्सेसची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आलेली आहे आणि तिचं आपण प्राथमिक ॲनालिसिस आपण करणार आहोत. तर चला करू व्हिडिओमध्ये सुरुवात आणि बघूया की काय आहे भानगड मागच्या वर्षी आणि या वर्षीमध्ये काय फरक आहे. आता त्यांच्या दोन मेरिट लिस्ट आहेत, एक असेल एच एस सीची म्हणजे एच एस सीची आणि दुसरी आहे I T आयवाल्यांची. तर आपण बघूया एच एस पहिल्यांदा एच एस सीच्या मेरिट लिस्टमध्ये किती फरक आहे तो बघूया मागच्या वर्षी आणि या वर्षीमध्ये, आणि मग दुसऱ्या पुढच्या स्लाईडला आपण बघूया I T आयवाल्यांचं. तर विद्यार्थी मित्रांनो, एच एस सी बारावीनंतर जे ॲडमिशन घेऊ इच्छितात असे मागच्या वर्षी पस्तीस हजार सहाशे चार मुलं होती, यावर्षी मात्र सत्तावीस हजार दोनशे एकोणसत्तर मुलांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. आणि फायनल मेरिट लिस्टमध्ये जे काय मला असं वाटतं जी डेट वाढवली होती त्यांनी तिथपर्यंतचे जे विद्यार्थी रजिस्ट्रेशन करतील तेवढे विद्यार्थी याच्यामध्ये येतील, पण बऱ्यापैकी कमी विद्यार्थी आता तुम्ही झालेले दिसेल, जवळजवळ आठ हजाराचा इथं डिफरन्स आहे. आणि जरी दोन तीन हजार विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले तरीसुद्धा विद्यार्थी संख्या यावर्षी कमीच राहणार आहे. या मग कॅटेगरी वाईज आपण डिफरन्स बघितलं तर एस सीचे यावर्षी तेराशे बेचाळीस मुलं तब्बल कमी आहेत, एस टीचे सहाशे अठ्ठ्याण्णव मुलं कमी आहेत, डी टी व्ही जेचे पाचशे बावन्न, एन टी बीचे आठशे बावीस होते मागच्या वर्षी, असे यावेळी पाचशे त्र्याण्णव मुलं आहेत, इथे कमी झालेले आहेत. एन टी सीमध्ये चौदाशे पंधराच्या अगेन्स्ट एक हजार सदुसष्ट, तिथेही तीनशे अठ्ठेचाळीस मुलं कमी झालेली आहेत. एन टी डीला सातशे आठशे सत्त्याण्णव, आता पाचशे एकोणसाठ आहेत, तीनशे सव्वा तीनशे मुलं कमी इथं झालेले आहेत. ओबीसीचा विचार केला तर आठ हजार दोनशे नव्वद होते, आता सहा हजार एकशे छप्पन्न, म्हणजे जवळजवळ एकवीसशे विद्यार्थी इथंही कमी आहेत मेरिट लिस्टमध्ये, प्रोव्हिजनल मेरिट लिस्टचा जर आपण विचार केला तर. आणि एस सी बी सीचे एक हजार सत्तावीसच्या अगेन्स्ट एक हजार बत्तीस, थोडेसे विद्यार्थी ऑब्विसली वाढणारच आहेत यावर्षी. आणि ई डब्ल्यू एचे तर कमी होणारच आहेत, अकराशे बावीसच्या अगेन्स्ट आता सहाशे शहाण्णव स्टुडंट्स आहेत, तिथं तब्बल चारशे विद्यार्थी हे प्रमाण जर बघितल्याचं तर डिफरन्स खूप जास्त आपल्याला दिसेल. आणि विद्यार्थिनींचा जर विचार केला तर आठ हजार सातशे बारा फिमेल विद्यार्थिनींनी ॲप्लिकेशन केलं होतं मागच्या वेळेस, ह्यावेळेस सहा हजार सातशे सत्त्याण्णव म्हणजे जवळजवळ दोन हजार एकोणीसशे पंधरा स्टुडंट्स विद्यार्थिनी कमी आहेत, त्यांच्याही व्हर्टिकल रिझर्वेशन असतं आणि तोही फटका किंवा तोही फरक इथं आपल्याला दिसेल फटका म्हणण्यापेक्षा. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला यावरून जनरल ॲनालिसिस केलं तर यावर्षी बरेचसे विद्यार्थ्यांनी कमी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. ऑब्विसली उपलब्ध जागा जर बघितल्या त्यावर आपल्याला अधिक अंदाज येईल यावर्षी मागच्या वर्षीच्या किती जागा शिल्लक आहेत त्याच्यानुसारही या वर्षीच्या जागा तुम्हाला डा डायरेक्ट सेकंड इयरसाठी येतील. तुमच्या आहेत त्या जागा तर तेवढ्या असतील, पण मागच्या ज्या रिकाम्या असतात त्याही याच्यामध्ये ॲड होत असतात.
तर त्या जागा आपल्याला यावर्षी बघायला लागेल सीट मॅट्रिक्सला किती, परंतु फरक तर नक्की पडणार. मेरिट तुमचं मा निश्चितच बऱ्याच ठिकाणी कमी कमी होणार आहे. फायनल मेरिट लिस्ट नंतर आपण त्याच्यावर चर्चा करूयाच, पण सध्या तरी तुमचा अंदाज तुम्हाला अंदाज येण्यासाठी सांगतोय, बऱ्याच अंशी कमी होईल. दुसरा जर आपण विचार केला तर आपण टक्क्यांच्या स्लॉटमध्ये जर त्यांना डि डिवाईड केलं तर मागच्या वर्षी नव्वद ते शंभर टक्क्यादरम्यान एच एस सीचे विद्यार्थी त्र्याण्णव होते, यावेळेस अठ्ठावन्न आहेत, पस्तीस विद्यार्थी, जवळजवळ पन्नास ते साठ म्हणजे साठ टक्के, अगदी पन्नासपर्यंत म्हणूया आपण, पन्नास टक्क्यापर्यंतचे जर बघितलं तर आपण बरेचसे विद्यार्थी कमी झाले. खालच्या ज्या त्याच्या खालचे जे विद्यार्थी आहेत तिथं तुम्हाला संख्या फक्त वाढलेली दिसेल. बाकी ऐंशी ते नव्वदच्या टप्प्यावरती पण आठशे अठ्ठेचाळीस कमी आहेत, सत्तर ते ऐंशीच्या टप्प्यावरती सव्वीसशे सत्तावीस विद्यार्थी यावर्षी कमी आहेत आणि साठ ते सत्तरच्या टप्प्यावर दहा हजार एकशे तीस विद्यार्थी होते, यावेळेस सहा हजार तीनशे त्रेचाळीस, म्हणजे इथं बर तब्बल सदतीसशे मुलं कमी आहेत यावर्षी. आणि त्याच्यामुळे ह्या रेंजमधले जे काही कॉलेजेस होते तिथं बराच फरक पडणार आहे. म्हणजे मागच्या वर्षी बघा विद्यार्थी हे इथं इथल्या विद्यार्थ्यांनासुद्धा या विद्यार्थ्यांना ती कॉलेजेस मिळू शकतात या स्लॉटला, तर थोडंसं बराचसा फरक पडण्याची शक्यता आहे. ज्यावेळेस जसं मी सांगितलं की फायनल मेरिट लिस्ट आली की आपण त्याच्यावर सविस्तर चर्चा करूयाच, परंतु जो मोठा डिफरन्स दिसतोय तो तुमच्या ऑप्शन फॉर्ममध्ये तुम्हाला वरचे कॉलेजेस पण मिळण्याची शक्यता आहे, तर ते नक्कीच इन्क्लूड करायला हवेत. हा एक मुद्दा इथं मांडायचा आहे. दुसरा I T I आणि बाकीच्या विद्यार्थ्यांचा विचार जर केला आपण तर त्या विद्यार्थ्यांचाही मेरिट लिस्ट जर आपण मागच्या वर्षी सोळा हजार तीनशे सात होते विद्यार्थी, तर यावर्षी आहेत तेरा हजार दोनशे सत्याहत्तर, म्हणजे इथेही तीन हजाराचा फरक पडला. इथं किती फरक होता? इथं आठ हजाराचा फरक होता आणि इथे तीन हजाराचा फरक आहे. ऑब्व्हियसली विद्यार्थी कमी असतात. तर एस सीचा विचार केला तर अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे अठ्ठावीस विद्यार्थी होते, यावेळेस तेवीसशे पंधरा, पाचशे विद्यार्थ्यांचा इथं फरक आहे. एस टी दोनशे विद्यार्थ्यांचा फरक आहे. डी टी व्ही जे डी टी व्ही जेमध्ये फारसा फरक नसला तरी फरक आहे. एन टी बीमध्ये एकशे बावीस, एन टी सीमध्ये अठ्ठावन्न, तर एन टी डीमध्ये बासष्ट, ओ बी सीमध्ये सातशे अठ्ठेचाळीस, एस सी बी सीमध्ये वाढणारच आहेत ऑब्व्हियसली, त्याच्यात काही वाद नाही. आणि ई डब्ल्यू एस चारशे तीसच्या अगेन्स्ट तीनशे तीन इथंही कमी होणारच आहेत. फिमेलचा विचार केला तर पंधराशे बेचाळीसच्या अगेन्स्ट चौदाशे पंचवीस विद्यार्थिनी इथं आहेत, इथेही शंभर एक विद्यार्थिनी कमी झाले. तर ऑब्व्हियसली हा जर आपण विचार केला मागच्या वर्षीपेक्षा रजिस्ट्रेशनच मुळात यावर्षी कमी आहेत. बघूया ग्रीव्हन्स पिरियडमध्ये किती विद्यार्थी ॲड होतात. फायनल मेरिट लिस्ट ज्यावेळेस येईल त्यावेळेस आपण त्याच्या, जसं मी सांगितलं वारंवार की आपण त्यावेळेस चर्चा तिथं करूया. नव्वद ते शंभरच्या दरम्यान त्र्याण्णव विद्यार्थी होते मागच्या वेळेस, यावेळेस बाराशे तेरा विद्यार्थी आहेत. म्हणजे I T आयचे वरच्या टप्प्यामध्ये बरेचसे विद्यार्थी इथं वाढलेले तुम्हाला दिसतील. तर हा एक मोठा फरक इथं तुम्हाला दिसेल की या टप्प्यामध्ये यावर्षी विद्यार्थी वाढलेत. ऐंशी ते नव्वदच्या दरम्यान चार हजार एकशे त्रेचाळीस मुलं आहेत, मागच्या वेळेस दोन हजार होती, इथंही विद्यार्थी वाढलेत. म्हणजे या दोन टप्प्यात वाढल्यामुळे वरचे जे कॉलेजेस आहेत तिथे स्पर्धा निर्माण झालेली आहे, हेही आपण लक्षात ठेवायला पाहिजे. मधल्या टप्प्यामध्ये निश्चितच विद्यार्थी संख्या इथं आठशे पन्नासनी इथं तब्बल आठ हजाराने घटलेली आहे. मागच्या वेळेस साठ ते सत्तरच्या दरम्यान दहा हजार एकशे तीस मुलं होती, ह्यावेळेस फक्त एकवीसशे मुलं आहेत, म्हणजे हा मोठा फरक इथं पडलेला आहे. परंतु वरती स्टुडंट्स वाढल्यामुळे मग इथं स्पर्धा या टप्प्यामध्ये वाढणार आहे, हे लक्षात घ्यायला. हा या रेंजचे जे कॉलेजेस आहेत होऊ शकतं की ते खाली पण येऊ शकतात, कारण इथं विद्यार्थी वाढल्यामुळे मागच्या वर्षी ज्यांना कॉलेज मिळवले ते खाली येण्याची शक्यता आहे. म्हणजे इथं विद्यार्थी वाढल्यामुळे स्पर्धा वाढण्याची आणि इथं तुमचं मेरिट चांगलंच वाढण्याची शक्यता आहे, कारण इथंच तीन हजार विद्यार्थी जास्त आहेत. ऑब्व्हियसली त्याच्यामुळे त्यांचे ऑप्शन्स पडणार आहेत. तर इथं मेर इथं या टप्प्यावरती निश्चितच कॉलेजचं मेरिट हाय जाणार आहे. मात्र या टप्प्यावरती तुम्हाला दिसेल की या टप्प्याचे जी कॉलेजेस आहेत तिथं नक्कीच तुम्हाला या मध्यमवरल्या मार्क मार्काचे जे कॉलेजेस आहेत तिथं मात्र तुम्हाला संधी मिळू शकेल. हे विद्यार्थी किती खालीपर्यंत यायला तयार आहेत त्याच्यावरती डिपेंड तुमचं कट ऑफ मागे पुढे होणार आहे. हाही एक तुम्हाला मुद्दा ध्यानात घ्यायला लागेल. आणि बाकी पन्नास ते साठच्या दरम्यान जवळजवळ नऊ हजार विद्यार्थी कमी झालेत, एकशे बावन्नच विद्यार्थी तिथं आहेत आणि चाळीस ते एकोणपन्नासच्या टप्प्यावरती दहाच विद्यार्थी आहेत. म्हणजे या खालच्या टप्प्यावरती भरपूर विद्यार्थी कमी झालेले आहेत. रिझल्ट बहु खूपच चांगला लागलेला दिसतो यावर्षी. तर या टप्प्यावरतीच आपल्याला दिसेल की स्पर्धा भरपूर आहे, मात्र खालच्या टप्प्यावरती स्पर्धा नाही आहे, त्याच्यामुळे ड्रास्टिक चेंज होऊ शकेल आपल्या कट ऑफमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण एक प्रोव्हिजनल मेरिट लिस्टचं केलेलं ॲनालिसिस होतं. जेव्हा फायनल मेरिट लिस्ट येईल त्यावेळेस आपण पुन्हा त्याच्यावर सविस्तर चर्चा करूया की किती विद्यार्थी वाढतात त्याच्यावरही अवलंबून राहील. आणि मग मागच्या कॉलेजेसचे कट ऑफ कसे, कारण डायरेक्ट सेकंडरीचे कट ऑफ वेगळे देत असतात, बऱ्याच विद्यार्थ्यांना ते समजत नाही आहेत, तर तेही कसे बघायचं तेही आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. थांबूया इथे.